Dadasaheb Tirodkar शैक्षणिक अकादमीचे पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय, पणदूर तिठा. आमचे courses B.Com, B.Com with banking and insurance, BSc IT आणि BSc computer science. आमची वैशिष्ट्ये: 100% निकालाची परंपरा, मुंबई विद्यापीठाशी संलग्न आणि 100% प्लेसमेंट. अधिक माहितीसाठी संपर्क 9158971687.
sindhudurgaतून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जे आहेत ते दाखल होत आहेत राणेंचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी. संध्या तेरसे आहेत आपल्या बरोबर. काय शब्दात उत्सुक आहात? काय शब्दात उत्सुक आहात?
उत्सुक, प्रचंड मोठी उत्सुकता आहे आणि राणे साहेब जवळपास 1.5 ते 2 लाखाच्या मताधिक्याने निवडून येणार आहेत. एवढे आमची सगळ्या महिलांचा त्यांना पाठिंबा आहे. तसंच मोदी साहेबांनी जे महिलांसाठी केलेलं आहे त्यामुळे मोदींना आमच्या मतातून आम्ही धन्यवाद देणार आहेत. राणे साहेबांच्या माध्यमातून sindhudurg Ratnagiri सुपुत्र आम्ही केंद्रात पुन्हा एकदा मंत्रिपदासाठी पाठवणार आहोत.
आपण पाहतो या ठिकाणी ढोल जे आहेत हे ढोल वाजवून राणेंचं स्वागत केलं जाणार आहे. थोड्याच वेळात केंद्रीय मंत्री नारायण राणे हे या ठिकाणी दाखल होतील आणि मारुती मंदिर पासून खरं तर या रॅलीला सुरुवात होईल. Ratnagiri, sindhudurg, चिपळूण सर्व भागातनं महिला पदाधिकारी ज्या आहेत या मोठ्या संख्येनं आणि महिला कार्यकर्ते राणेंचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी Ratnagiri दाखल झाल्या. पडते मॅडम आहेत आपल्याबरोबर. मॅडम, sindhudurgaतनं किती गाड्या येत आहेत?
sindhudurgaतनं जवळ 400 गाड्या येत आहेत. sindhudurgaतनं 400 गाड्या येत आहेत. Ratnagiri आणि sindhudurg नक्कीच आम्ही गाजवून टाकू. एकच चर्चा, महिला मोर्चा. राणे साहेबांचा विजय हा पक्का आहे. त्यासाठी आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब सुद्धा खूप मेहनत घेत आहेत. नक्कीच आपल्याला सावंत साहेब सुद्धा सगळे मदत करतील आणि आपला विजय हा एक अविस्मरणीय होईल. नक्कीच राणे साहेबांची घोडदौड ही आपल्याला सगळ्यांना सर्वश्रुत आहे, अशा पद्धतीचीच राहणार आणि यापुढे विजय हा आमचाच असणार, एवढी खात्री तुम्हाला महिला मोर्चाच्या तर्फे देतो आणि जास्तीत जास्त विजयाने आम्ही निवडून येऊ एवढी खात्री देतो.
खरं तर केंद्रीय मंत्री नारायण राणेंच्या विजयासाठी महिलांनी कंबर खोचली आहे असं म्हणायला हरकत नाही. मॅडम, काय सांगाल? आपल्याबरोबर चिपळूणच्या माजी नगराध्यक्ष देखील आहेत. काय पद्धतीनं तिकडनं चिपळूणमधनं गाड्या आल्या, किती मोठ्या संख्येनं या ठिकाणी महिला कार्यकर्त्यांनी पदाधिकारी दाखल होणार आहेत?
आमच्याकडे 40 बूथ आहेत चिपळूण शहरात नुसते आणि चिपळूण शहरातल्या प्रत्येक बूथ मागे 5-5 गाड्या आहेत. अशा 4 5 20 अशा 200 गाड्या आमच्या चिपळूण शहरामधून, नुसत्या चिपळूण शहरामधून आलेल्या आहेत.
आणि केंद्रीय मंत्री नारायणराव राणेसाहेब आज हे इथे लोकसभेच्या निवडणुकीत उभे आहेत आणि काल त्यांचं तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर एकच जल्लोष आमच्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात झाला. काल नितेशजी राणेसुद्धा होते. तसेच नीलमताई राणे यांना घेऊन मी जेव्हा तळागाळात पोहोचले आमच्या ग्रामीण भागात, शहरी भागात, तेव्हा महिलांनीसुद्धा उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिलेला आहे. आणि तुम्हाला एकच सांगते महिलांच्या वतीने की जसं sindhudurg पॅटर्न आहे, सगळ्या जिल्ह्याला माहिती झालं की sindhudurg जिल्ह्यात हा एकच Ratnagiri sindhudurg जिल्हा पूर्ण डेव्हलप झाला आहे, तसं sindhudurg जिल्ह्याचा पॅटर्न वापरून Ratnagiri जिल्हासुद्धा असाच डेव्हलप होईल असा विश्वास या महिलांना वाटला, महिलांच्या वतीनेच बोलते. त्यामुळे नक्कीच नारायण राणे हे 100% निवडून येतील हा विश्वास व्यक्त करते. आणि अब की बार 400 बार एकच चर्चा, महिला मोर्चा.
तर Ratnagiri sindhudurgaत आता ह्या उमेदवारी अर्जाच्या निमित्तानं राणे पॅटर्न पाहायला भेटेल असं त्यांचं म्हणणं आहे. महिला शक्ती जी आहे ही उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी राणेंच्या पाठीशी ताकदीनं उभी राहिलेलं चित्र Ratnagiri त पाहायला मिळतं. या ठिकाणी महिला पदाधिकारी कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येनं आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. मॅडम, काय सांगाल, राणे आज महायुतीकडनं उमेदवारी अर्ज दाखल करतायत, किती उत्सुकता आहे आणि महिला किती संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत?
प्रचंड संख्येने महिला उपस्थित राहिलेल्या आहेत. पाठीमागे तुम्ही बघताय आणि उत्साह तर ओसंडून वाहतोय. आजपर्यंत ज्याच्या मी वाट बघत होतो, ज्या कमळाची वाट बघत होतो, त्या कमळाचा उमेदवार आणि आमचे विकास पुरुष दादासाहेब राणे हे आपल्याला उमेदवार म्हणून लाभलेले आहेत. तर त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि आपला Ratnagiri जिल्हा सुद्धा असा sindhudurgप्रमाणे विकसित होईल अशी आमची नक्कीच खात्री आहे. आणि दादांना आणि मोदी साहेबांचा हात बळकट करण्यासाठी सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
मॅडम, काय सांगाल, राणे उमेदवारी अर्ज दाखल करतायत, काय अपेक्षा आहेत तुम्हाला महायुतीकडनं?
महायुतीकडून एवढ्याच अपेक्षा आहेत की जसा आज sindhudurg जिल्हा सन्माननीय नारायण राणे साहेबांमुळे ज्यावेळेला विकसित होताना आपण बघतोय, तसाच आमची अपेक्षा आहे की आज सन्माननीय नारायण राणे साहेबांच्या ज्यावेळेला ते निवडून येतील आणि ते खात्री आहे आम्हाला की आज मी महिला मोर्चातर्फे पूर्ण विश्वासानं सांगतेय की सन्माननीय नारायण राणे साहेब 2.5 लाखाच्या पेक्षाही जास्त मताधिक्याने ते निवडून येतील आणि Ratnagiriचा विकास आज सन्माननीय नारायण राणे साहेबांमुळे आपल्याला ह्याच्या पुढे बघायला मिळेल. कारण कित्येक वर्ष आज आम्ही कमळासाठी तरसत होतो असं म्हणायला काही हरकत नाहीये, कारण बरीच वर्ष आज आम्ही भारतीय जनता पार्टीचं महिला मोर्चाचं काम आज आम्ही करतोय आणि म्हणूनच आज आम्हाला महिला मोर्चाच्या वतीनं असं वाटतंय की नारायण राणे साहेब जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येतील. आणि आज सगळीकडे महिला मोर्चाचं वातावरणही, कारण बऱ्याच म्हणजे चिपळूण संगमेश्वर असू देत किंवा sindhudurg असू देत, Ratnagiri विधानसभेतनं बऱ्याचपैकी महिला इथे आपल्यासमोर दिसतातच आहेत. बऱ्याच उत्साहानं ते इथे आलेले आहेत आणि त्यांना आजच्या या उमेदवारी अर्जासाठी मी सौ शिल्पा धनंजय मराठे आणि महिला मोर्चाच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांचं अभिनंदनही करते.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण आपल्या गळ्यातील चैनी,
मॅडम, काय सांगाल आपण, किती प्रमाणामध्ये उत्सुक आहे सर्व महिला?
आपले पाकिट आणि मोबाईल यावर कायम लक्ष ठेवा.
नमस्कार, मी Ratnagiri दक्षिणची जिल्हाध्यक्ष आहे आणि जे वातावरण आज जिल्हाभर आहे उत्सुक, ज्या वेळेला दौऱ्याला सुटलं त्याच वेळेला कळलं होतं की महायुतीचा आणि कमळाचाच उमेदवार आपल्याला मिळणार आहे, तेव्हाच एक आनंदाची लहर लोकांमध्ये पसरली होती.
गर्दीचा फायदा घेऊन काही चोरटे आपल्याला नुकसान करू शकतात आणि मागच्या वेळी पण असं झालेलं आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपल्या गळ्यात असलेले चेन असेल, पर्स असेल किंवा मोबाईल असेल हा जपून वापरा.
आज तुम्हाला माहिती आहे की जिल्ह्यामध्ये किंवा दोन्ही जिल्ह्यामध्ये म्हटलं तर महिलांचं मताचं टक्केवारी जास्त आहे आणि मला असं वाटतं की इथला खासदार म्हणजेच माननीय दादा हे महिलांच्या मताधिक्याने विजयी होणार आहेत आणि आम्ही तो चंग बांधलेला आहे की यावेळेला आमचा खासदार आम्ही निवडून देणार आहोत.
जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की ट्रॅफिकला कुठल्याही प्रकारे अडथळा होईल अशा प्रकारे उभं राहू नका रस्त्यामध्ये.
त्यामुळे 7 तारखेचं मतदान हे आम्ही मेजॉरिटीने करणार आहोत.
सर्व स्टेडियमच्या पुढे जे पार्किंग आहे त्या पार्किंगमध्ये सर्वांनी जाऊन उभं राहावं.
जसं 3 राज्यामध्ये महिलांनी नेतृत्व केलं आणि तिथला मुख्यमंत्री बसवला, आम्ही इथलं नेतृत्व करणार आहोत आणि आमचा खासदार निवडून देणार आहोत.
येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना अडथळा होईल अशा वाटेमध्ये कोणीही उभं राहू नये, कृपया याची दक्षता घ्यावी.
आणि आम्ही आमचं जे वरिष्ठ नेतृत्व आहे माननीय मोदीजी आहेत, त्यांनाही इथून आम्ही या संसदेमध्ये दादांना त्यांच्या साथीला पाठवणार आहोत.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, जे कार्यकर्ते रस्त्यावरती उभे आहेत त्यांनी कृपया स्टेडियम समोरील पार्किंगमध्ये जाऊन उभं राहावं. येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना कुठल्याही प्रकारे अडथळा होईल अशा प्रकारे कोणीही रस्त्यामध्ये उभं राहू नये.
हा आमचा विश्वास आहे आणि हे होणारच. 4 जूनचा गुलाल हा फक्त आम्हीच उधळणार आहोत.
विजयाचा गुलाल फक्त आम्हीच उधळणार आहोत असं महिला सांगतायत. मॅडम, काय सांगाल अगदी थोडक्यात, कशा पद्धतीने आपण सर्वजण उत्सुक आहात? शेवटच्या दोन प्रतिक्रिया या निमित्तानं आपण.
आता ताईंनी सांगितल्याप्रमाणे आमचा आत्तापर्यंत प्रचार जोरदार होताच, पण यापुढे आम्ही आता दादांच्या नावाने आम्ही प्रचार करणार आहोत आणि घराघरात जाऊन पोहोचलेलो आहोत आतापर्यंत आणि प्रत्येक घरातून कमळ फुलणार हे निश्चित आहे. आणि ताईंनी सांगितल्यामुळे 4 जूनला आत्ता जसे आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत तसा विजयाचा जल्लोष करायला देखील तुम्ही असाल, आम्ही असू, सगळेजण एकत्र जल्लोष करायला तयारीत राहा.
आज उमेदवारी अर्ज दाखल करताना सर्व आलो, तसेच 4 जूनला येऊ असं म्हणतायत.
Ratnagiri शहरामधील जे कार्यकर्ते आलेले आहेत त्यांनी कृपया रस्त्यावरती जे कार्यकर्ते उभे आहेत त्यांना पार्किंग व्यवस्थेमध्ये नेऊन उभं करावं, जेणेकरून ट्रॅफिकला कुठल्याही प्रकारचा
मॅडम, आपण काय सांगाल, किती उत्सुक आहात आपण उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी, किती उत्सुक आहात?
आपण इथे बघूच शकताय की 50% जे महिला आरक्षण, वुमन एम्पॉवरमेंट आपल्याला इथे दिसतंय.
अडथळा होणार नाही. Ratnagiri शहरामधील कार्यकर्ते त्यांनी जरा लक्ष देऊन या गोष्टी करायच्या आहेत.
त्या अर्थाने जसं जिल्हाध्यक्षांनी सांगितलंय की नारायणजी राणे हे सर्वात जास्त महिलांच्या मताधिक्याने निवडून येतील, हे आम्ही खरं ठरवून दाखवू आणि 4 तारखेला गुलाल हा आमचाच असेल.
आपण पाहतोय महायुतीच्या sindhudurgaतून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जे आहेत ते दाखल होत आहेत राणेंचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी. संध्या तेरसे आपल्या बरोबर. काय शब्दात उत्सुक आहात, काय शब्दात उत्सुक आहात?
उत्सुक, प्रचंड मोठी उत्सुकता आहे आणि राणे साहेब जवळपास 1.5 ते 2 लाखाच्या मताधिक्याने निवडून येणार आहेत, एवढी आमची सगळ्या महिलांचा त्यांना पाठिंबा आहे. तसंच मोदी साहेबांनी जे महिलांसाठी केलेलं आहे त्यामुळे मोदींना आमच्या मतातून आम्ही धन्यवाद देणार आहेत. राणे साहेबांच्या माध्यमातून sindhudurg Ratnagiri सुपुत्र आम्ही केंद्रात पुन्हा एकदा मंत्रिपदासाठी पाठवणार आहोत.
आपण पाहतो या ठिकाणी ढोल जे आहेत हे ढोल वाजवून राणेंचं स्वागत केलं जाणार आहे. थोड्याच वेळात केंद्रीय मंत्री नारायण राणे हे या ठिकाणी दाखल होतील आणि मारुती मंदिर पासून खरं तर या रॅलीला सुरुवात होईल. Ratnagiri, sindhudurg, चिपळूण सर्व भागातनं महिला पदाधिकारी ज्या आहेत या मोठ्या संख्येनं आणि महिला कार्यकर्ते राणेंचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी Ratnagiri दाखल झाल्या आहेत. पडते मॅडम आहेत आपल्याबरोबर. मॅडम, sindhudurgaतनं किती गाड्या येत आहेत?
sindhudurgaतनं जवळ 400 गाड्या येत आहेत. sindhudurgaतनं 400 गाड्या येत आहेत. Ratnagiri आणि sindhudurg नक्कीच आम्ही गाजवून टाकू. एकच चर्चा, महिला मोर्चा. राणे साहेबांचा विजय हा पक्का आहे. त्यासाठी आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब सुद्धा खूप मेहनत घेत आहेत. नक्कीच आपल्याला सावंत साहेब सुद्धा सगळे मदत करतील आणि आपला विजय हा एक अविस्मरणीय होईल. नक्कीच राणे साहेबांची घोडदौड ही आपल्याला सगळ्यांना सर्वश्रुत आहे, अशा पद्धतीचीच राहणार आणि यापुढे विजय हा आमचाच असणार, एवढी खात्री तुम्हाला महिला मोर्चाच्या तर्फे देतो आणि जास्तीत जास्त विजयाने आम्ही निवडून येऊ एवढी खात्री देतो.
खरं तर केंद्रीय मंत्री नारायण राणेंच्या विजयासाठी महिलांनी कंबर खोचली आहे असं म्हणायला हरकत नाही. मॅडम, काय सांगाल? आपल्याबरोबर चिपळूणच्या माजी नगराध्यक्ष देखील आहेत. काय पद्धतीनं तिकडनं चिपळूणमधनं गाड्या आल्या, किती मोठ्या संख्येनं या ठिकाणी महिला कार्यकर्त्यांनी पदाधिकारी दाखल होणार आहेत?
आमच्याकडे 40 बूथ आहेत चिपळूण शहरात नुसते आणि चिपळूण शहरातल्या प्रत्येक बूथ मागे 5-5 गाड्या आहेत, अशा चारा पंचा 20 अशा 200 गाड्या आमच्या चिपळूण शहरामधून, नुसत्या चिपळूण शहरामधून आलेल्या आहेत. आणि केंद्रीय मंत्री नारायणराव राणेसाहेब आज हे इथे लोकसभेच्या निवडणुकीत उभे आहेत आणि काल त्यांचं तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर एकच जल्लोष आमच्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात झाला. काल नितेशजी राणेसुद्धा होते. तसेच नीलमताई राणे यांना घेऊन मी जेव्हा तळागाळात पोहोचले आमच्या ग्रामीण भागात, शहरी भागात, तेव्हा महिलांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिलेला आहे. आणि तुम्हाला एकच सांगते महिलांच्या वतीने की जसं sindhudurg पॅटर्न आहे, सगळ्या जिल्ह्याला माहिती झालं की sindhudurg जिल्ह्यात हा एकच Ratnagiri sindhudurg जिल्हा पूर्ण डेव्हलप झाला आहे, तसं sindhudurg जिल्ह्याचा पॅटर्न वापरून Ratnagiri जिल्हासुद्धा असाच डेव्हलप होईल असा विश्वास या महिलांना वाटला, महिलांच्या वतीनेच बोलते. त्यामुळे नक्कीच नारायण राणे हे 100% निवडून येतील हा विश्वास व्यक्त करते. आणि अब की बार 400 बार एकच चर्चा महिला मोर्चा.
तर Ratnagiri sindhudurg आत आता ह्या उमेदवारी अर्जाच्या निमित्तानं राणे पॅटर्न पाहायला भेटेल असं त्यांचं म्हणणं आहे. महिला शक्ती जी आहे ही उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी राणेंच्या पाठीशी ताकदीनं उभी राहिलेलं चित्र Ratnagiri त पाहायला मिळतं. या ठिकाणी महिला पदाधिकारी कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येनं आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. मॅडम, काय सांगाल, राणे आज महायुतीकडनं उमेदवारी अर्ज दाखल करतायत, किती उत्सुकता आहे आणि महिला किती संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत?
प्रचंड संख्येने महिला उपस्थित राहिलेल्या आहेत. पाठीमागे तुम्ही बघताय आणि उत्साह तर ओसंडून वाहतोय. आजपर्यंत ज्याच्या मी वाट बघत होतो, ज्या कमळाची वाट बघत होतो, त्या कमळाचा उमेदवार आणि आमचे विकास पुरुष दादासाहेब राणे हे आपल्याला उमेदवार म्हणून लाभलेले आहेत. तर त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि आपला Ratnagiri जिल्हा सुद्धा असा sindhudurg प्रमाणे विकसित होईल अशी आमची नक्कीच खात्री आहे. आणि दादांना आणि मोदी साहेबांचा हात बळकट करण्यासाठी सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
मॅडम, काय सांगाल, राणे उमेदवारी अर्ज दाखल करतायत, काय अपेक्षा आहेत तुम्हाला महायुतीकडनं?
महायुतीकडून एवढ्याच अपेक्षा आहेत की जसा आज sindhudurg जिल्हा सन्माननीय नारायण राणे साहेबांमुळे ज्यावेळेला विकसित होताना आपण बघतोय, तसाच आमची अपेक्षा आहे की आज सन्माननीय नारायण राणे साहेबांच्या ज्यावेळेला ते निवडून येतील आणि ते खात्री आहे आम्हाला की आज मी महिला मोर्चातर्फे पूर्ण विश्वासानं सांगतेय की सन्माननीय नारायण राणे साहेब 2.5 लाखाच्या पेक्षाही जास्त मताधिक्याने ते निवडून येतील आणि Ratnagiri चा विकास आज सन्माननीय नारायण राणे साहेबांमुळे आपल्याला ह्याच्या पुढे बघायला मिळेल. कारण कित्येक वर्ष आज आम्ही कमळासाठी तरसत होतो असं म्हणायला काही हरकत नाहीये, कारण बरीच वर्ष आज आम्ही भारतीय जनता पार्टीचं महिला मोर्चाचं काम आज आम्ही करतोय आणि म्हणूनच आज आम्हाला महिला मोर्चाच्या वतीनं असं वाटतंय की नारायण राणे साहेब जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येतील. आणि आज सगळीकडे महिला मोर्चाचं वातावरणही, कारण बऱ्याच म्हणजे चिपळूण संगमेश्वर असू देत किंवा sindhudurg असू देत, Ratnagiri विधानसभेतनं बऱ्याचपैकी महिला इथे आपल्यासमोर दिसतातच आहेत, बऱ्याच उत्साहानं ते इथे आलेले आहेत आणि त्यांना आजच्या या उमेदवारी अर्जासाठी मी सौ शिल्पा धनंजय मराठे आणि महिला मोर्चाच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांचं अभिनंदनही करते.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण आपल्या गळ्यातील चैनी,
मॅडम, काय सांगाल, आपण किती प्रमाणामध्ये उत्सुक आहे सर्व महिला?
आपले पाकिट आणि मोबाईल हे यावर कायम लक्ष ठेवा.
नमस्कार, मी Ratnagiri दक्षिणची जिल्हाध्यक्ष आहे आणि जे वातावरण आज जिल्हाभर आहे उत्सुक, ज्या वेळेला दौऱ्याला सुटलं त्याच वेळेला कळलं होतं की महायुतीचा आणि कमळाचाच उमेदवार आपल्याला मिळणार आहे, तेव्हाच एक आनंदाची लहर लोकांमध्ये पसरली होती.
गर्दीचा फायदा घेऊन काही चोरटे आपल्याला नुकसान करू शकतात आणि मागच्या वेळी पण असं झालेलं आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपल्या गळ्यात असलेले चेन असेल, पर्स असेल किंवा मोबाईल असेल हा जपून वापरा.
आज तुम्हाला माहिती आहे की जिल्ह्यामध्ये किंवा दोन्ही जिल्ह्यामध्ये म्हटलं तर महिलांचं मताचं टक्केवारी जास्त आहे आणि मला असं वाटतं की इथला खासदार म्हणजेच माननीय दादा हे महिलांच्या मताधिक्याने विजयी होणार आहेत आणि आम्ही तो चंग बांधलेला आहे की या वेळेला आमचा खासदार आम्ही निवडून देणार आहोत.
जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की ट्रॅफिकला कुठल्याही प्रकारे अडथळा होईल अशा प्रकारे उभं राहू नका रस्त्यामध्ये.
त्यामुळे 7 तारखेचं मतदान हे आम्ही मेजॉरिटीने करणार आहोत.
सर्व स्टेडियमच्या पुढे जे पार्किंग आहे त्या पार्किंग सर्वांनी जाऊन उभं राहावं.
जसं 3 राज्यामध्ये महिलांनी नेतृत्व केलं आणि तिथला मुख्यमंत्री बसवला.
येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना अडथळा होईल अशा वाटेमध्ये कोणी उभं राहू नये, कृपया याची दक्षता घ्यावी.
आम्ही इथलं नेतृत्व करणार आहोत आणि आमचा खासदार निवडून देणार आहोत. आणि आम्ही आमचं जे वरिष्ठ नेतृत्व आहे, माननीय मोदीजी आहेत, त्यांनाही इथून आम्ही या संसदेमध्ये दादांना त्यांच्या साथीला पाठवणार आहोत.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, जे कार्यकर्ते रस्त्यावरती उभे आहेत त्यांनी कृपया स्टेडियम समोरील पार्किंग मध्ये जाऊन उभं राहावं. येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना कुठल्याही प्रकारे अडथळा होईल अशा प्रकारे कोणीही रस्त्यामध्ये उभं राहू नये.
हा आमचा विश्वास आहे आणि हे होणारच. 4 जूनचा गुलाल हा फक्त आम्हीच उधळणार आहोत.
विजयाचा गुलाल फक्त आम्हीच उधळणार आहोत असं महिला सांगतायत. मॅडम काय सांगाल, अगदी थोडक्यात कशा पद्धतीने आपण सर्वजण उत्सुक आहात? शेवटच्या दोन प्रतिक्रिया या निमित्तानं आपण.
आता ताईंनी सांगितल्याप्रमाणे आमचा आत्तापर्यंत प्रचार जोरदार होताच, पण यापुढे आम्ही आता दादांच्या नावाने आम्ही प्रचार करणार आहोत आणि घराघरात जाऊन पोहोचलेलो आहोत आता आत्तापर्यंत आणि प्रत्येक घरातून कमळ फुलणार हे निश्चित आहे. आणि ताईंनी सांगितल्यामुळे 4 जूनला आत्ता जसे आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत तसा विजयाचा जल्लोष करायला देखील तुम्ही असाल, आम्ही असू, सगळेजण एकत्र जल्लोष करायला तयारीत राहा.
आज उमेदवारी अर्ज दाखल करताना सर्व आलो, तसेच 4 जूनला येऊ असं म्हणतायत.
Ratnagiri शहरामधील जे कार्यकर्ते आलेले आहेत त्यांनी कृपया रस्त्यावरती जे कार्यकर्ते उभे आहेत त्यांना पार्किंग व्यवस्थेमध्ये नेऊन उभं करावं, जेणेकरून ट्रॅफिकला कुठल्याही प्रकारचा
मॅडम आपण काय सांगाल, किती उत्सुक आहात आपण उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी, किती उत्सुक आहात?
आपण इथे बघूच शकताय की 50% जे महिला आरक्षण, वुमन एम्पॉवरमेंट आपल्याला इथे दिसतंय.
अडथळा होणार नाही. Ratnagiri शहरामधील कार्यकर्ते त्यांनी जरा लक्ष देऊन या गोष्टी करायच्या आहेत.
त्या अर्थाने जसं जिल्हाध्यक्षांनी सांगितलंय की नारायणजी राणे हे सर्वात जास्त महिलांच्या मताधिक्याने निवडून येतील, हे आम्ही खरं ठरवून दाखवू आणि 4 तारखेला गुलाल हा आमचाच असेल.
sindhudurgaतून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जे आहेत ते दाखल होत आहेत राणेंचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी. संध्या तेरसे आपल्या बरोबर. काय शब्दात उत्सुक आहात, काय शब्दात उत्सुक आहात?
उत्सुक, प्रचंड मोठी उत्सुकता आहे आणि राणे साहेब जवळपास 1.5 ते 2 लाखाच्या मताधिक्य आहे. तसंच मोदी साहेबांनी जे महिलांसाठी केलेलं आहे त्यामुळे मोदींना आमच्या मतातून आम्ही धन्यवाद देणार आहेत. राणे साहेबांच्या माध्यमातून sindhudurg Ratnagiri सुपुत्र आम्ही केंद्रात पुन्हा एकदा मंत्रिपदासाठी पाठवणार आहोत.
आपण पाहतो या ठिकाणी ढोल जे आहेत हे ढोल वाजवून राणेंचं स्वागत केलं जाणार आहे. थोड्याच वेळात केंद्रीय मंत्री नारायण राणे हे या ठिकाणी दाखल होतील आणि मारुती मंदिर पासून खरं तर या रॅलीला सुरुवात होईल. Ratnagiri, sindhudurg, चिपळूण सर्व भागातनं महिला पदाधिकारी ज्या आहेत या मोठ्या संख्येनं आणि महिला कार्यकर्ते राणेंचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी Ratnagiri दाखल झाल्या. पडते मॅडम आहेत आपल्या बरोबर. मॅडम, sindhudurgaतनं किती गाड्या येत आहेत?
sindhudurgaतनं जवळ 400 गाड्या येत आहेत. sindhudurgaतनं 400 गाड्या येत आहेत. Ratnagiri आणि sindhudurg नक्कीच आम्ही गाजवून टाकू. एकच चर्चा, महिला मोर्चा. राणे साहेबांचा विजय हा पक्का आहे. त्यासाठी आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब सुद्धा खूप मेहनत घेत आहेत. नक्कीच आपल्याला सावंत साहेब सुद्धा सगळे मदत करतील आणि आपला विजय हा एक अविस्मरणीय होईल. नक्कीच राणे साहेबांची घोडदौड ही आपल्याला सगळ्यांना सर्वश्रुत आहे, अशा पद्धतीचीच राहणार आणि यापुढे विजय हा आमचाच असणार, एवढी खात्री तुम्हाला महिला मोर्चाच्या तर्फे देतो आणि जास्तीत जास्त विजयाने आम्ही निवडून येऊ एवढी खात्री देतो.
खरं तर केंद्रीय मंत्री नारायण राणेंच्या विजयासाठी महिलांनी कंबर खोचली आहे असं म्हणायला हरकत नाही. मॅडम, काय सांगाल? आपल्याबरोबर चिपळूणच्या माजी नगराध्यक्ष देखील आहेत. काय पद्धतीनं तिकडनं चिपळूणमधनं गाड्या आल्या, किती मोठ्या संख्येनं या ठिकाणी महिला कार्यकर्त्यांनी पदाधिकारी दाखल होणार आहेत?
आमच्याकडे 40 बूथ आहेत चिपळूण शहरात नुसते आणि चिपळूण शहरातल्या प्रत्येक बूथ मागे 5-5 गाड्या आहेत, अशा चारा पंचा 20 अशा 200 गाड्या आमच्या चिपळूण शहरामधून, नुसत्या चिपळूण शहरामधून आलेल्या आहेत. आणि केंद्रीय मंत्री नारायणराव राणेसाहेब आज हे इथे लोकसभेच्या निवडणुकीत उभे आहेत आणि काल त्यांचं तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर एकच जल्लोष आमच्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात झाला. काल नितेशजी राणेसुद्धा होते. तसेच नीलमताई राणे यांना घेऊन मी जेव्हा तळागाळात पोहोचले आमच्या ग्रामीण भागात, शहरी भागात, तेव्हा महिलांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिलेला आहे. आणि तुम्हाला एकच सांगते महिलांच्या वतीने की जसं sindhudurg पॅटर्न आहे, सगळ्या जिल्ह्याला माहिती झालं की sindhudurg जिल्ह्यात हा एकच Ratnagiri sindhudurg जिल्हा पूर्ण डेव्हलप झाला आहे, तसं sindhudurg जिल्ह्याचा पॅटर्न वापरून Ratnagiri जिल्हासुद्धा असाच डेव्हलप होईल असा विश्वास या महिलांना वाटला, महिलांच्या वतीनेच बोलते. त्यामुळे नक्कीच नारायण राणे हे 100% निवडून येतील हा विश्वास व्यक्त करते. आणि अब की बार 400 बार एकच चर्चा महिला मोर्चा.
खरं तर Ratnagiri sindhudurgaत आता ह्या उमेदवारी अर्जाच्या निमित्तानं राणे पॅटर्न पाहायला भेटेल असं त्यांचं म्हणणं आहे. महिला शक्ती जी आहे ही उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी राणेंच्या पाठीशी ताकदीनं उभी राहिलेलं चित्र Ratnagiri त पाहायला मिळतं. या ठिकाणी महिला पदाधिकारी कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येनं आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. मॅडम, काय सांगाल, राणे आज महायुतीकडनं उमेदवारी अर्ज दाखल करतायत, किती उत्सुकता आहे आणि महिला किती संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत?
प्रचंड संख्येने महिला उपस्थित राहिलेल्या आहेत. पाठीमागे तुम्ही बघताय आणि उत्साह तर ओसंडून वाहतोय. आजपर्यंत ज्याची आम्ही वाट बघत होतो, ज्या कमळाची वाट बघत होतो, त्या कमळाचा उमेदवार आणि आमचे विकास पुरुष दादासाहेब राणे हे आपल्याला उमेदवार म्हणून लाभलेले आहेत. तर त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि आपला Ratnagiri जिल्हा सुद्धा असा sindhudurgप्रमाणे विकसित होईल अशी आमची नक्कीच खात्री आहे. आणि दादांना आणि मोदी साहेबांचा हात बळकट करण्यासाठी सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
मॅडम, काय सांगाल, राणे उमेदवारी अर्ज दाखल करतायत, काय अपेक्षा आहेत तुम्हाला महायुतीकडनं?
महायुतीकडून एवढ्याच अपेक्षा आहेत की जसा आज sindhudurg जिल्हा सन्माननीय नारायण राणे साहेबांमुळे ज्यावेळेला विकसित होताना आपण बघतोय, तसाच आमची अपेक्षा आहे की आज सन्माननीय नारायण राणे साहेबांच्या ज्यावेळेला ते निवडून येतील आणि ते खात्री आहे आम्हाला की आज मी महिला मोर्चातर्फे पूर्ण विश्वासानं सांगते की सन्माननीय नारायण राणे साहेब 2.5 लाखाच्या पेक्षाही जास्त मताधिक्याने ते निवडून येतील आणि Ratnagiri चा विकास आज सन्माननीय नारायण राणे साहेबांमुळे आपल्याला ह्याच्या पुढे बघायला मिळेल. कारण कित्येक वर्ष आज आम्ही कमळासाठी तरसत होतो असं म्हणायला काही हरकत नाही आहे, कारण बरीच वर्ष आज आम्ही भारतीय जनता पार्टीचं महिला मोर्चाचं काम आज आम्ही करतोय आणि म्हणूनच आज आम्हाला महिला मोर्चाच्या वतीनं असं वाटतंय की नारायण राणे साहेब जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येतील. आणि आज सगळीकडे महिला मोर्चाचं वातावरणही, कारण बऱ्याच म्हणजे चिपळूण संगमेश्वर असू देत किंवा sindhudurg असू देत, Ratnagiri विधानसभेतनं बऱ्याचपैकी महिला इथे आपल्यासमोर दिसतातच आहेत, बऱ्याच उत्साहानं ते इथे आलेले आहेत आणि त्यांना आजच्या या उमेदवारी अर्जासाठी मी सौ शिल्पा धनंजय मराठे आणि महिला मोर्चाच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांचं अभिनंदनही करते.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण आपल्या गळ्यातील चैनी,
मॅडम, काय सांगाल आपण, किती प्रमाणामध्ये उत्सुक आहे सर्व महिला?
आपले पाकिट आणि मोबाईल हे वर कायम लक्ष ठेवा.
नमस्कार, मी Ratnagiri दक्षिणची जिल्हाध्यक्ष आहे आणि जे वातावरण आज जिल्हाभर आहे उत्सुक, ज्या वेळेला दौऱ्याला सुटलं त्याच वेळेला कळलं होतं की महायुतीचा आणि कमळाचाच उमेदवार आपल्याला मिळणार आहे, तेव्हाच एक आनंदाची लहर लोकांमध्ये पसरली होती.
गर्दीचा फायदा घेऊन काही चोरटे आपल्याला नुकसान करू शकतात आणि मागच्या वेळी पण असं झालेलं आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपल्या गळ्यात असलेले चेन असेल, पर्स असेल किंवा मोबाईल असेल हा जपून वापरा.
आज तुम्हाला माहिती आहे की जिल्ह्यामध्ये किंवा दोन्ही जिल्ह्यामध्ये म्हटलं तर महिलांचं मताचं टक्केवारी जास्त आहे आणि मला असं वाटतं की इथला खासदार म्हणजेच माननीय दादा हे महिलांच्या मताधिक्याने विजयी होणार आहेत आणि आम्ही तो चंग बांधलेला आहे की या वेळेला आमचा खासदार आम्ही निवडून देणार आहोत.
जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की ट्रॅफिकला कुठल्याही प्रकारे अडथळा होईल अशा प्रकारे उभं राहू नका रस्त्यामध्ये.
त्यामुळे 7 तारखेचं मतदान हे आम्ही मेजॉरिटीने करणार आहोत.
सर्व स्टेडियमच्या पुढे जे पार्किंग आहे त्या पार्किंगमध्ये सर्वांनी जाऊन उभं राहावं.
जसं 3 राज्यामध्ये महिलांनी नेतृत्व केलं आणि तिथला मुख्यमंत्री बसवला, आम्ही इथलं नेतृत्व करणार आहोत आणि आमचा खासदार निवडून देणार आहोत.
येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना अडथळा होईल असं वाटेमध्ये कोणी उभं राहू नये, कृपया याची दक्षता घ्यावी.
आणि आम्ही आमचं जे वरिष्ठ नेतृत्व आहे माननीय मोदीजी आहेत, त्यांनाही इथून आम्ही या संसदेमध्ये दादांना त्यांच्या साथीला पाठवणार आहोत.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, जे कार्यकर्ते रस्त्यावरती उभे आहेत त्यांनी कृपया स्टेडियम समोरील पार्किंग मध्ये जाऊन उभं राहावं. येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना कुठल्याही प्रकारे अडथळा होईल अशा प्रकारे कोणीही रस्त्यामध्ये उभं राहू नये.
हा आमचा विश्वास आहे आणि हे होणारच. 4 जूनचा गुलाल हा फक्त आम्हीच उधळणार आहोत.
विजयाचा गुलाल फक्त आम्हीच उधळणार आहोत असं महिला सांगतायत. मॅडम, काय सांगाल अगदी थोडक्यात, कशा पद्धतीने आपण सर्वजण उत्सुक आहात? शेवटच्या दोन प्रतिक्रिया या निमित्तानं आपण.
आता ताईंनी सांगितल्याप्रमाणे आमचा आत्तापर्यंत प्रचार जोरदार होताच, पण यापुढे आम्ही आता दादांच्या नावाने आम्ही प्रचार करणार आहोत आणि घराघरात जाऊन पोहोचलेलो आहोत आतापर्यंत आणि प्रत्येक घरातून कमळ फुलणार हे निश्चित आहे. आणि ताईंनी सांगितल्यामुळे 4 जूनला आत्ता जसे आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत तसा विजयाचा जल्लोष करायला देखील तुम्ही असाल, आम्ही असू, सगळेजण एकत्र जल्लोष करायला तयारीत राहा.
आज उमेदवारी अर्ज दाखल करताना सर्व आलो, तसेच 4 जूनला येऊ असं म्हणतायत.
Ratnagiri शहरामधील जे कार्यकर्ते आलेले आहेत त्यांनी कृपया रस्त्यावरती जे कार्यकर्ते उभे आहेत त्यांना पार्किंग व्यवस्थेमध्ये नेऊन उभं करावं, जेणेकरून ट्रॅफिकला कुठल्याही प्रकारचा
मॅडम, आपण काय सांगाल, किती उत्सुक आहात आपण उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी, किती उत्सुक आहात?
आपण इथे बघूच शकताय की
अडथळा होणार नाही.
Ratnagiri शहरामधील कार्यकर्ते त्यांनी सुद्धा लक्ष देऊन या गोष्टी करायच्या आहेत.
50% जे महिला आरक्षण, वुमन एम्पॉवरमेंट आपल्याला इथे दिसतंय, त्या अर्थाने जसं जिल्हाध्यक्षांनी सांगितलंय की नारायणजी राणे हे सर्वात जास्त महिलांच्या मताधिक्याने निवडून येतील, हे आम्ही खरं ठरवून दाखवू आणि 4 तारखेला गुलाल हा आमचाच असेल.
आपण पाहतोय महायुतीच्या महिला मोर्चा एकूणच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये किती उत्साह जो तो संचारलेला आहे. राजेश शेदळकरसह साईनाथ गावकर, कोकणशाही, Ratnagiri.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.